कि हर्सुल हे गावठाण आहे हे महापालिकेत नंतर आलं पहिले तिथे ग्रामपंचायत आणि त्या ठिकाणी मंदिर आहे आहे आंबेडकरांचा पुतळा आहे हे जे आहे मंदिर हे पारंपरिक आहे त्यांच्या स्वतःच्या जागा आहे <णगेज़ी> मानमत्ता आहे आमची तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा सिद्धी माताची कमान आहे ज्या पुरातत्व गोष्टी ज्यांच्या जागा बाधित आहे त्यांना पहिले जागा आहे आमची मागणी त्यांना जागा मिळाल्या पाहिजे त्यांना कोण तुम्ही आता तुम तुम काहीतरी सांगून जागा दिली पाहिजे दुसरी जे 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 नुकसान होते ते तर जुनंच आहे परंतु आता तुम्ही काही म्हणताय की हे गावठाण आहे पण गावठाणामध्ये जुन्या परमिशन्स आहेत तेव्हा काही परमिशन नव्हत्या ते, ते, ते काही वर्षापासून जुने गाव तर ते गावठाणचा नमुळ नंबर चार तिथं पी आर कार्ड आहे सगळ्यांना नमू नंबर आठ पी आर कार्ड ज्यांना ज्यांना आहे तर ते लिगलच आहे असं ग्राह्य धरा कारण की ते जुनेच आहे ते काही नवीन नाही आहे आणि काही परवानगी पण आहे दुसरं माझं असं म्हणायचं आहे की त्यांना आताच पर्याय जागा द्या आणि जे लोक आता खरं की जे लोक ज्यांचं घर पूर्णतः उद्ध्वस्त होणार आहे तिथे लोकांना पर्याय आता काहीतरी कॅश मुकला नाही तर काहीतरी त्यांना कारण की त्यांचं घर तुटलं तर त्यांना घरच नाही ते इनलिगल नाही साहेब त्यांचे पी आर कार्ड आहे आणि ते याच्यामध्ये गावठ्यांमध्ये लोक आहेत ते लिगलच आहे ना साहेब ते कुठे इनलिगल आहे गावठांमध्ये वर्षानुवर्ष पारंपरिक आहे ग्रामपंचायतचे त्यांच्याकडे जुन्या काळापासून आता महापालिकेत आलं ठीक आहे रोड वाईट झाला त्यांनी मागच्या वेळेस मा आम्ही म्हटल्यानंतर त्यांनी आपल्याला सहकार्य करून जी ट्वेंटीच्या वेळेस आम्हीच मोठा केला त्यावेळेस त्या लोकांनी रस्ते दिले पैसे दिले, दिले। ते मागे केले परंतु आत्ता झाल्यानंतर लगेच त्यांना आता होत आहे त्याच्यामुळे पण लोकांमध्ये एक भावना आहे आणि ही मंदिर आणि मजिर वगैरे जे आहेत ना ते फार जुने आता गावातलं मंदिर आहे ते त्या गावातल्या मंदिरावरलं सळं त्या मंदिराला जागा मिळाली पाहिजे मध्ये तरी जागा मिळाली पाहिजे तिथे जे पुतळे आहेत त्यांना जागा मिळाली पाहिजे कुठंतरी त्यांना जागा मिळून त्यांच्या जागेच्या जागे जागे मोबतला जागा मिळाली पाहिजे ती सगळी प्रोसेस फॉलो करावी एवढीच वेळ आणि जे लोक गरीब लोक तिथे त्यांना तुम्ही पैशाच्या मोबदला ताबडतोब द्यावा कारण की ते पर्याय कुठंतरी जातील राहिला नाहीतर तुम्ही पाडलं त्यांना जागाच नाही राहिला आजची पोझिशन अशी त्या लोकांची काही त्यांचा विचार व्हावा ठीक आहे मोठ्याले लोक आहे करोड रुपये द्यायचे त्यांना तुम्ही नका देऊ पण जे लोक छोटे छोटे काही ठरून घ्या की आपण दहा वीस लाखापर्यंत पन्नास पन लाखापर्यंत इतक्यापर्यंत इतक्यापर्यंत लोकांना तुम्ही द्या आमची एवढीच विनंती सोनमच टेम जाता नाटावर